नमस्कार, बातमी मूर्तिजापूर येथून पाहूया. शहरामध्ये कचरा गाडी दररोज न येत असल्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष पाहायला मिळतोय. मूर्तिजापूरमध्ये संत गाडगेबाबा यांची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जात असले तरी मूर्तिजापूरमध्ये अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढिगार दिसून येत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. शहरातील मुख्य छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी नेहमी रस्त्याच्या बाजूला कचऱ्याचे ढीग, अतिशय दुर्गंध नेहमी आढळून येतो, तरी सुद्धा नगर प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष करत असल्याचे लोकांमधून बोललं जात आहे. मूर्तिजापूर शहरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून अनियमित कचऱ्या गाड्या दररोज येत नसल्यामुळे लोकांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. त्यामुळे मुख्य कारण समजतं की नगरपालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार, कचरा गाड्यांवर असणारी कर्मचारी यांचा रोष आता दिसून येते आहे. कमी पगार व नेहमी वेळेवर पगार न होणे या त्रासाला अनेक कामगार कंटाळून गेले असल्याचंही दिसते. दररोज कचरा गाड्या येत नसल्या कारणाने लोकांना कचरा साठवून ठेवणे अवघड होत आहे व त्यापासून पसरणाऱ्या बिमाऱ्यांना सामोरे जावे लागते आहे. त्यामुळे आता लोकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो असंही नाकारता येत नाही. मूर्तिजापूर शहरामध्ये वाढता कचरा फार मोठी डोकेदुखी ठरत असून नगरपालिका प्रशासन याकडे कोणतं ठोस पाऊल उचलतील की नेहमीप्रमाणे लोकांच्या जीवाशी खेळत राहतील याकडे संपूर्ण मूर्तिजापूर वासियांचं लक्ष लागू नये.